नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर व्लॉग बनवतो आहे. मागील व्लॉग तुम्ही बघितला असेलच, आपला सायदाच्या लग्नात होता. त्याच्यानंतर डायरेक्ट आज बनवला घेतला आहे. एक्झाम वगैरे झाली खूपच सुंदर आणि आज तब्येत पण डाऊन आहे. खूप महिन्यांनी आम्ही एकत्र येतो आहे फॅमिली सर्व. चाललो आहे आपण शेतावर पार्टी करण्यासाठी, सर्व मावशी मामा वगैरे. वाजले तुम्ही पाहू शकता 1:09 आणि सगळ्यांची तयारी वगैरे रेडी झाली आमची परिचयबाई. आता आपण जाऊया शेतावर, सर्व फॅमिली एन्जॉय करूया. तुम्ही लास्टपर्यंत शेवटपर्यंत व्लॉग बघा. तर भेटूया शेतावर जाऊन. चला तर मित्रांनो, सगळेजण निघले तिथं पाहू शकता. आता सामान वगैरे भरतो गाडीमध्ये आणि मग भेटूया. तर मित्रांनो, चला आपण दोघंच, आम्ही काकाने मित्र राहिलो आणि सर्व बसली आतमध्ये. चला बाय बाय. तर मित्रांनो, सगळी पब्लिक गेली तिकडं आणि आता आपल्याला बाबा घ्यायला येतात. आम्ही दोघंच राहिलो, काका आणि मी. बाबांना फोन केला होता, बरं आम्हाला अर्धे रस्त्याने घ्यायला. आम्ही चालता होता अर्धे रस्त्यान आणि पाहू शकता आमचे काका बोंददा पण आलेले आहेत. तर चला मित्रांनो, आणि गाईच पाहू शकता खूपच सुंदर असा वातावरण आणि समोर तुम्ही पाहतात कलावंतीन प्रबळगड किल्ला. आणि आपण चाललोय रस्त्याने चालत चालत, बाबा येतात न्यायला, पण अजून काही आले ना. कधी बसणार, लय लांबशी चालत आलो तिकडून. मला काही दिवसांत हा पण पट्टा पूर्ण डेव्हलप झालेला पाहायला भेटेल. बाबा घ्यायला आणि वाजला घातला 1:26. चला आता आपल्याला जायचं इकडं वरती. आता उतरलो गाडी रिक्षात ना, केली रिक्षा पार्किंग आणि आलो मात्र शेतावर. तर चला मित्रांनो जाऊया. तर मित्रांनो पाहू शकता आमचा अर्णव हा, ही परी, आमचा हा पार्क तुम्हाला सर्व फॅमिली दाखवतो आज. आणि आमचा वाडा पाहू शकता, वाडा. आणि इकडे घेतले सर्व कांदा कापायला. आमचा घरातला सर्वात मोठा दादा भुवन दादा आणि हा आलोक मोठ्या मावशीचे, हे दोघं जण मोठ्या मावशीचे मुलं. हे आम्ही माहिती असेल तुम्हाला उषा मावशीचा चिन्मय आणि हे काका आमचे आणि आमचे मोठे बाबा मित्रांनो सध्या काम करतायत.
आमची मोठी आई काम करते शेतामध्ये. चला तर जाऊया आपण. तर मित्रांनो, पाहू शकता, बाबाई सोय केली बारीकली पोरांची.
थांब ग बाई तुला धर.
चॉकलेट वाटणी झाली इथं वाटणी.
मेलोडी दे मला.
हा, तुला मिळाली. हे घे ग.
श्री, ए इकडे बघ श्री.
तुला घे रे.
ए श्री, ए श्री, इकडे बघ.
बाबा मेलोडी दे.
घे रे तुला.
बाबा मेलोडी दे.
ही एक आमची ही परी एडी, उषा मावशीची एडी पोर.
तुला मिळाली.
येडी वर ना मी.
शानी, तू
तू येडा आहे.
कोणची पोर आहे तू?
तुला घे ना. अरे काका सगळं
उषाची बोलली काही माले, उषाची बोलली ती.
संपले.
उषाची भाऊ आता याला द्या पहिले बाबा.
घे. ए, घे रे भुवन.
तुम्ही पाहू शकता, आमचे काका बघा. काका इकडे बघा, नंदी मावशीचे मिस्टर. तर चला आता जाऊ आपण तिकडे. सगळी गेले, आपली लहान पोरा, काका वगैरे सगळी गेले धरणाजवळ. तिकडे जाऊ. लय वाजलं मित्रांनो, 1:56 झाला. अजून मोठी मावशीच अजून आली नाही आहेत गाईच. आल्यावर सर्वजण आता सध्या चालू आहे का जेवणाची तयारी चालू आहे गाईच. तर मित्रांनो, पाण्यातून जाऊ असा. तर गाईस, तुम देख सकते हो, इथं इकडं बघा, इकडे बघा मित्रांनो, सर्वजण उतरली धरणात. आणि इथं बोंदादा आणि कोण आहे पार्थ त्यांना घेऊन चालला. तो इकडून मित्रांनो असं डोंगराशी पाणी येतं. ए बोंदादा, चल थोड्या वेळान. बघा मित्रांनो, एन्जॉय. अर्णव इकडे बघा काय करतो मित्रांनो. अर्णव, अरे लागल डोक्यावर गाडिया. चला मित्रांनो, आपण तिकडून कोयता घेऊन येऊ. जायला नीट आहे ना, रस्ता नाही म्हणून तिथून आपण झोपून येऊ कोयता.
तर गाई इथे घेतले भाकरी घ्यायला, तब्येत न बरी म्हणून कांदे भजे आणि भाकरी आणि केले. तर कपडे वगैरे चेंज केलं, तर जाऊ मस्त की भाकरी घाल्यावर. इकडे चालले फोटोशूट. तर मित्रांनो वाजलं बघ किती, तर गाईज वाजले 2:49. त्याला आता आपण आत्ता जाऊ आंघोळ करायला. तब्येत काही बरी नव्हती त्याच्यामुळे जरा झोपलो आणि सर्वजण गेली मावशीचा आणि सगळं काका आणि बारीकली सर्व गँग बारीकली पोरं आपली. तर चला जाऊ आता तिकडं भेटू जाऊन तुम्हाला. हे पाहू शकता सर्वजण गेलो तर आंघोळ करायला. ए अर्णव, ए गाईस पाहू शकता माऊली आणि परी इकडे एन्जॉय. तर गाय इकडे आमचे परीला बाबाला शिकवायला ही गँग इथं बसले बारीकली वरांची. चला मित्रांनो जाऊ, चला आता आपण. हे बघा आमचा बॉडी बिल्डर, बघा बॉडी बिल्डर. जाऊ आता आंघोळ करायला. सगळी इकडे गेलेली आहेत. इकडे काहीतरी खायला आणलेलं नव्हतं त्यांचं, ते खायला आले इथं. आपण पण गाईज फायनली केली आंघोळ. इकडे बघा मजा करताना सगळी मामा भाचे मावशी सगळी पोरा.
हा आनंद कुठे मिळत नाही.
आणि इकडे मित्रांनो सगळे खादीला धसले. इकडे आमचा आलोक बघा, पहिले खाद इम्पॉर्टंट आहे फार. ते इकडे इकडे चिन्मय काका
इकडे इकडे
साडो साडो आणि इथे एक साडो आहेत. अजून मोठे काका आले नाही. तर मित्रांनो त्यांना फोटो काढूया आता आपण. नंदी मावशीचा मुलगा अर्णव आणि काका त्यांचा फोटो वगैरे करू आता. तर हे बघा इकडे बघा मासं चरताना इकडं वरती. हे बघा इथे लय वांडे, लय मजा आली. हे बघा श्री आणि मामा. तर मित्रांनो खूप दिवसानंतर एकत्र भेटले आम्ही भाऊ. नन्नीबाई. तर मित्रांनो मावशी लागतं, पण मावशीला बाहेरच बोलतो. टिकला बघ कसं आले. यांचा पहिले फोटो काढू मित्रांनो. लय आयफोन असला ना तर नुसते फोटोच यांना लागला हरिओम फोटो काढ. इकडे घेतलेले सगळे थंडा व्यायला. ही बघा आमची एरी बघा. तर गाईज आमचं थंडाच्याला वावत वावत त्याला. तुम्हाला ग्लास कलशी तांब्या मी घेते दादा मी लग्नाला येते.
ए तू काय पिते? तर मित्रांनो बघा धरणाचं पाणी पिते. तर गाईज पाहू शकता इकडे बसले सगळी फॅमिली फोटो करायला. ती मात्र फोटोग्राफर, माझा काही फोटोच ना त्यांच्या. मजा बघायला चला, कारण की यांना सगळ्यांना करायला बाहेर बारीक पोरं होती म्हणून. म्हणून आता आमचं मामांचं बाबा गेले आणि त्यांना आवाज द्यायला जेवायला चला म्हणून. लय मित्रांनो याला आवाज देतो जाऊ नको, थांब रे खाली विहीर आहे. हे थांब उडी टेकशील. बाय घेतले उडी टाकायला, टाकले उरी. ये काकाई पण आता राजन मामा पण टाकली उरी. तू टाकशील उरी एरिया. मामाने घेतलेली आहे सगळी जागा साफ करायला.
आता मामा झाले आहे एवढी.
आणि मामा टाकले उडी.
टिक टिक साडे
उडी मारते आता आपला बघा.
येतो.
चल.
1 2 3.
गाय.
मित्रांनो इथे घेतलेली आहे मावशीने सलाड कापायला आणि इकडे भाजी गरम करतो आम्ही. चला आता आपण चाललो जेवायला सर्वजण. हे बघा आमची राणी पण इथं. जावई रुसल्यान गो, रुसल्यान गो हळदीला. तर गाई इकडे घेतलेले आहे जेवायला वाढायला माऊलीने आणि मावशीने. आणि इथं बाबा बसलेत, इथं पूर्ण व्हेज वाली बसलेत, तिकडे नॉन व्हेज वाली बसलेत. आणि समोरच तुम्ही पाहू शकता मस्त की कलावंतीन दुर्गा आपल्याला दिसतोय. आणि आता जरासा पाऊस पण पडला, वातावरण एकदम थंड केला आणि आता ऊन आलाय. आमची आई पण बसली जेवायला. पाहू शकता रास पदार्थ येतात जेवायला, भाकरी, सलाड बिलाड, भाजी आहे, मशरूम, चना दाल, पनीरची भाजी, कांदा भाजी आहे, मिरच्या, पापड बिपड सगळे आहेत. तर जेवू तर मग भेटू. इथं आमची मंडळी बसलेली आहे जेवायला. अर्णव बघा आमचा बेमट्या, बेमट्या बघा. अर्णव जेवायला जेवतोस काय? काय जेवतोस? पनीर जेवतोस? हा आमचा पार्थ बघा, पार्थ जेवायला भाजी. आणि दोघा जण दोन मेंबर तिकडे रिक्षा बसल्या. तर मित्रांनो इकडे बसलेली आहेत नॉनव्हेजची मंडळी जेवायला.
मग तुम्ही आता काय करतो, जेवला ना तुम्ही?
नो, आता जेवू आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटूया. तर नक्कीच तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा. तर मित्रांनो, पाहू शकता मामा गेलेला मोठा हल्दी आणायला. ते बघा, याला बोलताना हल्दे. तुमच्याकडे काय बोलता कमेंट करून नक्की सांगा. तिकडे गेलेला मामा आणायला. आता जेवण वगैरे करून झालेलं सर्वांचं आणि मोठी मावशी आता आली. तर आता पुन्हा एकदा जाऊया आंघोळ करण्यासाठी. तर मित्रांनो, पंढरपूरचा प्रसाद आहे,
आता तुम्ही इथं काय करता?
लाल मिरच्या. आता पाणी मात्र लागलं खदूल झाले, कारण की पाऊस पडला ना त्याच्या मुलं. आणि मोठी मावशी आमची आता आलेली आहे, स्कूलमध्ये गेलती ती, प्रॅक्टिस करताना, रील्सची प्रॅक्टिस करताना. तर गाईस, तुम्ही पाहू शकता आमच्यातला एकदम ऑलराऊंडर म्हणजे आमची मोठी मावशी, सर्व गोष्टीमध्ये सहभागी घेणारी आणि एकदम टॅलेंट, एकदम हुशार व्यक्तिमत्व आमच्या घरातलं. म्हणून आता इथे रील्स बनवायला घेतले. नाश्ता बघा. आता मात्र आम्ही निघालो, तर मस्त की आंघोळ इंघोळ करून मग घरात जाऊ. आता आम्ही आलो आमच्या बाबांचे मल्यामध्ये. बघा आमचे बाबाई काय लावलं याला, काय बोलतात काका, काय बोलतात याला? पडवल. बाबाई पडवल लावले, पडवल.
किती लांब झाल्यात बघ.
सापासारखी लांब झालं मग सापासारखी. तर मित्रांनो, सर्वजण वेटिंगला जमले आंघोळ करायसाठी पाण्याला. कपडे वगैरे घेतलं. आता तिकडं मस्त बोरिंग आपण आंघोळ करायला जाऊ. आपले गेलतो मला, पण बाबा मामा बोलला की चला बोलतो बोरिंग डायरेक्ट आंघोळ करू. पोरांना काय त्याच पाहिजे पक्का पाणी. तो बघा इकडे काय केला, नळ चालू केला ना.
या इकडे.
इथं दे मामा, इथं दे, इथं दे, इथं दे, प्रसाद दे.
मामा माझ्याकडे.
असं लांब होणार, लांब होणार, थोडासा लांब होणार.
हो, इथं पाऊस केली बांबू.
चला, तू बघ इकडे. तुम्ही घ्या.
मित्रांनो, चला, सगळे बॅग वगैरे घेऊन चाललो होता. लईच वाचलो. 6:57 आणि चला आता आपण जाऊया.